नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला बांगडे मासे कमी तेलामध्ये कसे तळायचे ते दाखवणार आहे. हे मासे बघा, एकदम कुरकुरीत छान तळले गेलेले आहेत, ते पण कमी तेलामध्ये. आणि मासे कुरकुरीत कसे होतील, रव्याचं आवरण निघू नये ते या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओमध्येच बंद न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही बघा, या माशाचं रव्याचं आवरण निघालेलं नाही आणि मासे कुरकुरीत असे छान तळले गेलेले आहेत. चला करूया. अर्धा किलो हे बांगडा मासे घेतले, चांगले साफ केले आणि 3 वेळा पाण्याने चांगले असे धुवून घेतले. आणि मासे तळण्यासाठी 2 चमचे आलू लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा मिरची पावडर, घरचा काळा मसाला, कढीपत्ता, तांदूळाचं पीठ, लिंबू आणि रवा. आता परातीमध्ये आपण मसाला तयार करू. मिरची पावडर, घरचा काळा मसाला, चवीप्रमाणे मीठ, आलं लसूण पेस्ट आणि लिंबाचा रस. मी अर्ध लिंबू यामध्ये पिळून घेतलं. आता हा मसाला आपण चांगला मिसळून घेऊ. तुम्हाला या मसाल्यामध्ये तेल वापरायचं असेल तर तुम्ही तेल घाला किंवा 2 चमचे पाणी घाला. मी थोडंसं पाणी घातलं आणि परत हा मसाला चांगला आपल्याला मिसळून घ्यायचा आहे. पाणी घातल्यामुळे जे आपल्या मसाल्याच्या गुठळ्या असतात ते सगळ्या मोडल्या जातात आणि आपला मसाला छान असा मऊ तयार होतो. आता माशांना मसाला लावून घेऊ. या ज्या चिरा केलेल्या आहेत त्या चिरामध्ये सुद्धा आपल्याला मसाला चांगला भरून घ्यायचा आहे, म्हणजे आतपर्यंत मसाला मुरला जातो. दोन्ही बाजूनी चांगला असा मसाला लावून घ्यायचा. असा चिरामध्ये चांगला मसाला आपल्याला भरून घ्यायचा, म्हणजे आपले मासे छान मसालेदार तयार होतात. आता ताटामध्ये रवा असा पसरवून घ्यायचा, त्यामध्येच तांदूळाचं पीठ घालायचं. 2 चमचे तांदूळाचं मी पीठ घातलं, 1 चमचा मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि ह्या रव्यामध्ये ही मिरची पावडर, मीठ असं चांगलं मिसळून घ्यायचं. असं रव्यामध्ये मिरची पावडर, मीठ टाकल्यामुळे वरून पण आपले मासे एकदम चविष्ट खमंग तयार होतात. असंही रव्याचं आवरणसुद्धा आपलं बघा तयार झालं. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. तवा चांगला गरम झाला की त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही बघा, 2 चमचे मी तेल घातलेलं आहे आणि हे तेल या तव्यामध्ये असं पसरवून घ्यायचं. आता ह्या माशांना रवा लावून घेऊ. असे मासे या रव्यामध्ये गोळवून घ्यायचे. दोन्ही बाजूनी चांगला ह्याला रवा लावून घ्यायचा आहे.
आता तवा गरम झाला आहे आणि हे तेल पण तापलं आहे. त्यामध्ये मी २ कढीपत्त्याची पाने असे ठेवून घेतली आणि हे रवा लावलेले मासे यावर असे ठेवून घ्यायचे. दुसऱ्या माशाला पण बघा असा मी रवा लावून घेतला आणि दुसरा मासा पण यावर ठेवून घेतला. एकदम बारीक गॅसवर आरामात हे मासे आपल्याला तळून द्यायचे आहेत. मासे उलटवायची लगेच घाई करायची नाही. खालच्या बाजूनी चांगले मासे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून द्यायचे आहेत. गॅस अजिबात आपल्याला मोठा करायचा नाही. एकदम बारीक गॅसवर आरामात हे मासे आपल्याला तळून द्यायचे आहेत. आता बघा खालच्या बाजूने आपले हे मासे चांगले तळले गेलेले आहेत. आता आपण हलक्या हाताने हे मासे असे उलटे करून घेऊया. दुसऱ्या हाताने चमचा किंवा उलातण घ्यायचं आणि मासे असे उलटे करून घ्यायचे. म्हणजे बघा आपलं हे रव्याचं जे आवरण आहे ते निघत नाही. आता खालच्या बाजूने आपण आरामात असे मासे आपल्याला तळून द्यायचे आहेत. २ चमचे तेलामध्ये बघा आपले हे मासे छान कुरकुरीत असे तळून झालेले आहेत. तुम्ही बघा मी नंतर अजिबात तेल टाकलेले नाही. त्या २ चमचे तेलामध्येच आपले हे मासे बघा किती छान कुरकुरीत तळले गेलेले आहेत. अजिबात तेलाचा जास्त वापर न करता, आपलं तळलेलं तेल वाया न जाता २ चमचे तेलामध्ये असे मासे तुम्ही तळून बघा, एकदम छान चविष्ट असे कुरकुरीत तयार होतात. तुम्ही बघा वरचं रव्याचं आवरण निघालेलं नाही आणि मासे सगळ्या बाजूनी कुरकुरीत असे तळले गेलेले आहेत आणि एकदम कमी तेलामध्ये. तुम्हाला ही मासे तळण्याची पद्धत कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.